गेल्या तीन महिन्यापासून रेल्वेची कसारा तिसरी लाईन चालू झाल्यापासून आमचं सांडपाणी बंद केलेलं आहे. तीन महिन्यापासून सांडपाण्याचे हजार ते बाराशे घरांची वस्ती आहे लहुजी नगर मोहने, त्याचं सांडपाणी बंद केलेलं आहे. आणि आम्ही वारंवार केडीएमसी अधिकाऱ्यांकडे गेलो, प्रभागच्या अधिकाऱ्यांकडे गेलो, आम्ही आयुक्त मॅडमकडे गेलो, इंदुराणी झाकड मॅडमकडे, त्यांना पण वारंवार आम्ही लेटर दिल्या, स्वतः जाऊन भेटलो, पण त्यांनी अजून कोणी दखल दिलेलं नाही. वरून केडीएमसीचे अधिकारी येऊन आम्हाला बोलतात तुम्ही राहतात ती जागा अदानीची आहे, कंपनीची आहे. आमच्या तिसरी पिढी आहे जवळजवळ इथं, आणि ते लोक येऊन आता आम्हाला सांगतात की अदानीची जागा आहे. ते लोक केडीएमसीचे अधिकारी आहेत का अदानीचे वकील आहेत की अदानीची बाजू येऊन आमच्या समोर मांडतात? तीन महिन्यापासून आमचं सांडपाण्याचं जे बंद केलेलं आहे ते आम्हाला आजच्या आज आम्हाला मोकळं करून द्या, कारण तीन महिन्यापासून आम्ही सहन करतोय. आमचे लहान लहान मुलं आजारी आहेत. आम-